गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व गुरु सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्याविषयी. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी आणि श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी येते, ती दीप अमावस्या असे म्हणतात. दीप महाराष्ट्रात तिलाच गटारी अमावस्या असे म्हणतात, पण हा चुकीचा शब्द आहे. गट गटारी शब्द नसून तो गतहारी आहे. चातुर्मासात आणि श्रावण महिन्यात मांसाहार, कांदा, लसूण या गोष्टी वर्ज्य केल्या जातात, म्हणून त्याला गतहारी असे म्हणतात. दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या घरात संध्याकाळी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन ज्ञानाकडे आपली वाटचाल हो. या दिवशी लहान मुलांचं औक्षण केलं जातं, त्यांची उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल हो हीच सदिच्छा. चला तर मग आज आपण दिव्यांची पूजा करूया. मी एक पाट घेतलेला आहे, त्यावरती एक लाल वस्त्र ठेवलेलं आहे. यावरती मी थोडेसे तांदूळ ठेवणार आहे. जेवढ्या समया असतील किंवा तुमचे दिवे असतील तेवढे तुम्ही त्याच्यावरती तांदूळ ठेवायचे. थोडेसे त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचे. त्यावरती तुम्ही एक एक समई ठेवायची. हळदी कुंकवानी आता त्याचं आपण पूजन करूया. सगळं सर्व समयांना आणि पंत्यांना आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहे. मी आता फुलं समयांना आजूबाजूंना थोडंसं लावून घेतलेलं आहे. मी सर्व दिव्यांमध्ये वाती ठेवणार आहे. वात बघा, आता दोन वातींची मिळून एक वात तयार करायची आहे. दोन वातींची मी एकच वात तयार केलेली आहे. आता सगळ्या समयांमध्ये एक एक वात काय करायची तुम्ही ठेवायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं, तेल घालून घ्यायचं. आता तेल बघा, यामध्ये आपण आता समयांमध्ये थोडं थोडंसं तेल घालून घेऊया. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की तेल कोणतं घालावं असं. तुमच्या घरात जे कोणतं तेल असेल, शेंगदाण्याचं, मोहरीचं, तिळाचं, जे काही तेल असेल ते तुम्ही दिव्यांसाठी वापरू शकता. आणि आता आपण दिवे प्रज्वलित करून घेऊया. एका काडीनी एकच दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मी आता सर्व दिव्यांना एकदा दुसऱ्या दिव्यांनी ओवाळून घेणार आहे. मी आता सर्व दिव्यांना ओवाळून घेते आहे आणि अगरबत्तीने थोडंसं ओवाळून घेते आहे. मी आता एक चौकोन काढते आहे, त्यामध्ये एक स्वस्तिक आहे. आणि मी इथे मिठाई, तुमच्याकडे मिठाई असेल किंवा साखर असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. इथे मी तीन वेळेस पाणी फिरवते आणि मी इथे नमस्कार करते आहे. इथे आपले दीप प्रज्वलन सर्व दिव्यांचं पूजन झालेलं आहे. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. खाली मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा अशी माझी इच्छा आहे. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झाली आहे. यानंतर केलेली पूजा आपल्या गुरु इष्ट यांच्या चरणी अर्पण करावे. त्यांना विनंती करावी की हे ही सेवा आपणच करून घेतली आहे व त्यांचे फलित तुमच्या चरणी अर्पण करीत आहे. हा समर्पण भाव कुठल्याही पूजेत सेवेत अत्यंत महत्त्वाचा आहे. दासोहम भाव आहे. श्री स्वामी समर्थ.